नमस्कार मित्रमैत्रिणींनो, 2-3 दिवसांनंतर येते आहे. सगळ्यांनी जसा अंदाज व्यक्त केला होता arvindkejriwal यांच्याबद्दल की त्यांना आता न्यायालयातनं तुरुंगातनं लगेच सुटका मिळेल असं वाटत नाही. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, 2 दिवसांची पुन्हा गॅप पडली. ऑफिसमध्ये आता इलेक्शनची कामं सुरू झाली आहे, त्याच्यामुळे थोडासा वेळ काढणं मला अवघड जात आहे, पण तरीही व्हिडिओ करत राहणार आहे मी. arvindkejriwal यांच्याबद्दल बोलणार आहे. सगळ्यांनी जसा अंदाज व्यक्त केला होता तसं arvindkejriwal यांना काही दिलासा मिळाला नाही आहे. ईडीनी त्यांची कस्टडी मागितली नाही, त्याच्यामुळे त्यांना 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी न्यायालयानं दिली आहे आणि त्यांची रवानगी तिहार जेलमध्ये करण्यात आली आहे. तिहार जेलमध्ये जाताना त्यांनी तिथेही जाताना त्यांची नौटंकी संपलेली नाही आहे, त्याच्यामुळे तिथे जाताना त्यांनी काही फॅसिलिटीज मागितल्या आणि 3 पुस्तकं मागितली. ती 3 पुस्तकं म्हणजे आपले धर्मग्रंथ रामायण, महाभारत आणि तिसरं how prime ministers decide असं नीरजा चौधरी यांनी लिहिलेलं जे पुस्तक आहे ते त्यांनी मागितलं. ही पुस्तकं त्यांना मिळाली असतीलही, पण प्रश्न एवढा आहे की एवढं वाचन वगैरे म्हणजे हे जे त्यांचं रामायण महाभारतावरचं अचानक प्रेम आलेलं आहे हे त्यांचे दाखवायचे सुळे आहेत का खरोखर त्यांना ही पुस्तकं वाचायची उपरती झाली आहे? तर याच विषयावर मी आज बोलणार आहे. नमस्कार, मी आहे राधिका अघोर आणि आपण बघताय Ghanghor. मित्रमैत्रिणींनो, भारतात म्हणजे सनातन ज्ञान आणि संस्कृती मानणाऱ्या भारतात, इंडियामध्ये नाही भारतात, रामायण, महाभारत, भगवद्गीता हे धर्मग्रंथ मानले जातात. म्हणजे धर्माचरण कसं करावं याची शिकवण हे ग्रंथ देतात. आयुष्य जगताना आपल्याला कुठेही काही अडलं, काहीतरी मार्गदर्शन हवं असलं तर त्याचं मार्गदर्शन, व्यावहारिक मार्गदर्शन हे ग्रंथ आपल्याला करतात. म्हणून ते ग्रंथ महत्त्वाचे आहेत. ते पुन्हा पुन्हा ते आपल्या आयुष्यात समरसून गेलेले ग्रंथ आहेत. ते पुन्हा पुन्हा वाचावे, त्यांचं मनन चिंतन करावं आणि त्यानुसार आपलं मार्गक्रमण करावं असं आपला सनातन हिंदू धर्म सांगतो. फक्त कपाटात सजवून ठेवण्यासाठी, शो ऑफ करण्यासाठी हे ग्रंथ नाहीत. कारण अनेकांच्या घरामध्ये अशी सगळी पुस्तकं पहिल्या दिवाणखान्यात लावलेली असतात, हे दाखवण्यासाठी की आम्ही किती ज्ञानी आहोत. ते इथे किंवा इथे कुठेच काही शिरलेलं नसतं. तर आता जेलमध्ये जात आहेत तर रामायण महाभारत घेऊन जाणं वगैरे हा एक शो ऑफ आहे हे तर सगळ्यांना कळतं. आता तुरुंगात केजरीवालांना हे ग्रंथ हवे आहेत, वाचायचे आहेत त्यांना. म्हणजे एक सरळ सरळ अर्थ माझ्या दृष्टीने असा निघाला की एवढे मोठे ग्रंथ, तेही संस्कृत ग्रंथ, ते समजून त्यांचं ते वाचणं, त्यांचं मनन चिंतन करणं वगैरे यासाठी जो भरपूर वेळ लागतो तेवढा वेळ आपल्याला जेलमध्ये राहायचा आहे याची मानसिक तयारी त्यांनी केली आहे. ही पहिली गोष्ट.
दुसरी गोष्ट, कारण तुरुंगातूनच त्यांना मुख्यमंत्रीपदाचाही गाडा हाकायचा आहे, तोही त्यांचा आग्रह आहे, ते काही राजीनामा द्यायला तयार नाही आहे. त्याच्यामुळे जे काय थोडासा उरलेला वेळ मिळेल त्याच्यात ते दिल्लीकरांच्या पाण्याच्या समस्या आणि मोहल्ला क्लिनिक आणि अमुक तमुक त्याच्यावरही काम करणार आहे. दिल्लीकरांची त्यांना काळजी आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरही ते काम करणार आहे. याच्यातून त्यांना ग्रंथ वाचायला जो वेळ मिळणार आहे तो त्यांना हवा आहे. ते काम नाही करणार आहे, सॉरी, त्यांचा आत्मा काम करणार आहे, मी विसरली. आपल्याला त्यांच्या बायकोनीच असं सांगितलंय की त्यांचा आत्मा मात्र दिल्लीकरांसोबतच आहे. पण केजरीवाल यांनी रामायण मागवलं ना, हे खूपच चांगलं केलं. हे जेव्हा मी वाचलं तेव्हा मला एक बरं वाटलं. खरं तर त्यांनी 2 कॉपीज मागवायला पाहिजे होत्या, एक घरी त्यांच्या शीश महलमध्ये आणि एक तुरुंगात. म्हणजे त्यांच्या मिसेस सुनीता केजरीवाल यांनी सुद्धा रामायण वाचण्याची गरज आहे. रामायण कदाचित त्यांनी वाचलेलं नसावं किंवा रामायण लिहिणाऱ्याची कथासुद्धा त्यांना माहीत नसावी असं मला वाटलं. कारण की वाल्मिकी ऋषींबद्दलही त्यांनी जर काही वाचलं असतं तर वाल्याचा वाल्मिकी कसा झाला हे त्यांना कळलं असतं. आणि हे कळलं असतं, हे ज्ञान आधीच मिळालं असतं, ते आज त्या जे करतायत ते त्यांनी केलं नसतं. तुम्हाला सगळ्यांना ती गोष्ट माहितीच आहे, वाल्या कोळी कसा चोऱ्या माऱ्या करायचा, दरोडे टाकायचा, रस्त्यात लुटारूंना लुटायचा आणि त्याच्यातनं आपल्या घराचा चरितार्थ चालवायचा. एक दिवस नारद मुनी त्याला भेटतात आणि मग त्याला विचारतात की तू हे सगळं असं वाईट कामं का करतो, कृत्य का करतो, पाप का करतो? मला माझ्या कुटुंबासाठी मी करतो. तर मग त्यांनी विचारलं की तुझ्या कुटुंबाला हे माहीत आहे का आणि त्यांचा तुझ्या या सगळ्या पापामध्ये सहभाग आहे का? मला अर्थातच असेल. म्हणाले नाही नाही, विचारून घे, विचारून घेतलेलं बरं. तर त्याही वेळेला बायकोला विचारून मग वाल्या कोळी घरी जातो आणि आईला, आईवडिलांना, बायकोला वगैरे विचारतो की असं असं मी करतो. ते साफ नकार देतात. ते म्हणतात की तुमच्या पापांशी आमचा काय संबंध, आम्ही तुमच्या पापाचा भागीदार होणार नाही, आम्हाला माहिती नाही की तुम्ही पाप करून असं सगळं चोऱ्या माऱ्या करून तुम्ही घराचं हे चालवता, त्याच्यात आमचा सहभाग असणार नाही. मग त्याला वाईट वाटतं वाल्या कोळ्याला, त्याला उपरती होते की आपण हे सगळं करायला नको, आणि तो सन्मार्गाला लागतो, नारद मुनींकडनं उपदेश घेतो, राम राम म्हणायला लागतो आणि वाल्या कोळीचा वाल्मिकी ऋषी होतात. आणि वाल्मिकी ऋषी नंतर इतक्या सुंदर अद्भुत अशा महाकाव्याची निर्मिती करतात. अशी सगळी आपली कथा आहे. तर आता या कथेचं सार हे आहे की नवऱ्याच्या पापात नवऱ्याला आपल्याकडे खरं तर चुकत असलेल्या नवऱ्याला सन्मार्गावर आणणाऱ्या पत्नी अशी आपल्याकडची कल्पना आहे. नवऱ्याच्या पापात वाटेकरी होणारी बायको अशी कल्पना नाही. त्याच्यामुळे सुनीता केजरीवाल यांनी जर वाल्या कोळ्याची गोष्ट वाचली असती तर त्यांना ते कळलं असतं. आता आम आदमी पार्टीवर गेल्या 2 वर्षामध्ये कोणते आरोप होतात आहे, त्या आरोपाप्रकरणी त्यांचे मंत्री सरळ सरळ भ्रष्टाचारात जातात आहे. दिल्लीत झालेल्या दंगली प्रकरणी कोणते गंभीर आरोप त्यांच्या आमदारांवर झाले आणि आता या सगळ्या लिकर घोटाळ्याप्रकरणी, इतर घोटाळ्यांच्या प्रकरणी त्यांचं अर्ध मंत्रिमंडळ जेलमध्ये आहे. तर हे सगळं सुनीता केजरीवाल यांना माहितीच नव्हतं इतके दिवस, असं तर होऊ नाही शकत. आणि जी भ्रष्टाचाराला नष्ट करण्यासाठी झाडू घेऊन निघालेली पार्टी होती, त्या पार्टीचं असं का होत आहे बाबा? आपल्याला न्यायालयाकडूनही जामीन का मिळत नाही आहे आपल्या नेत्यांना? हे सगळं कधीच प्रश्न सुनीता केजरीवाल यांना पडले नसतील, कारण त्या सुशिक्षित आहे, मागेही मी जसं म्हणतो तरी. तर असं याच्यावर कोणाचा विश्वास नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे शीश महल बनला जातोय, आपल्याला आलिशान जगायला मिळतं आहे, हे त्यांच्यासाठी पुरेसं होतं. त्या पापाचा म्हणजे त्यांना केवळ त्या पापाचा वाटेकरी व्हायचं नव्हतं, तर आता म्हणजे आता पुढे असं आहे की त्या पापामधला जो पुढे घेऊन जायचा आहे, जे अडथळा आला होता तो पुढे घेऊन जायचा आहे. म्हणजे रामायण त्यांनी मागितलंय वाचायला, तर त्या रामायणातला जो व्हिलन म्हणता येईल आजच्या भाषेमध्ये रावण, तर रावणाच्या बायकोनं मंदोदरीनं सुद्धा रावणाचा साथ दिली नव्हती, तिलाही त्याच्या वागण्याबद्दल आक्षेप होते असं आपला ग्रंथ सांगतो. आणि हा ग्रंथ वाचून यांना काय होणार आहे, म्हणजे या आपल्या नवऱ्याला तो मागच्या मागच्या जन्मी क्रांतिकारी होता, तो शहीद झाला आणि आता तो पुन्हा तुमच्या सेवेसाठी आलाय असं वगैरे केजरीवाल यांचं वर्णन करतात आणि उभ्या आहेत त्यांच्या बाजूनी. बायको म्हणून त्यांना ते सगळं सहानुभूती असणं मला समजू शकतं, पण नीतिमत्ता, न्याय काहीतरी असतं का नाही, त्या गोष्टी असतात का नाही, या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही नवरा बदलावा म्हणून तर हे सगळं करत नाही आहे. कारण उभ्या कोणासोबत आहे, भाषण काय देतात आहे, तर ती केजरीवालांचीच कॉपी आहे. भाषण देणं, त्यांचं पत्र वाचून दाखवतात आहे. आणि उभ्या कोणासोबत आहेत तर सोनिया गांधींसोबत. त्याच सोनिया गांधींसोबत ज्यांच्यावर यांच्याच नवऱ्यांनी अत्यंत गंभीर भ्रष्टाचाराचे आरोप करत सोनिया गांधी यांना तुरुंगात टाकलं पाहिजे असं म्हटलं होतं, त्या सोनिया गांधींसमोर ह्या पदर पसरून आज उभ्या आहेत, त्यांच्या बाजूला रॅलीमध्ये बसल्या आहेत. मला तर वाटलं की त्यांच्या मनात असाच विचार असेल की बाई भ्रष्टाचाराचे तर जास्त गंभीर आरोप तुमच्यावरही आहे, पण तुम्ही नाही गेल्या तुरुंगात आणि माझा नवरा कसा गेला? आणि आता जर माझा नवरा याच्यात अडकत असेल तर त्याला मी एकटा नाही अडकणार, तुमच्या सगळ्यांनाच मी याच्यात अडकवीन, माझी साथ द्या, असंच काहीतरी त्या कानात बोलल्या असतील असं मला वाटतं.
म्हणजे नैतिकतेच्या एवढ्या गप्पा आपल्या नवऱ्याने मारल्या, त्याच्यात आता हे प्रश्न झाले आहेत तर त्याला राजीनामा देण्याचा सल्ला द्यावा आणि आपण हे सोडून त्यांना आता या पापात भागीदार होऊन आणखीन ते पुढे न्यायचं आहे. म्हणजे त्यांची वाटचाल ज्या प्रकारे चालू आहे त्याच्यातनं त्यांनाच पुढचा दिल्लीचा मुख्यमंत्री व्हायचा आहे का? म्हणजे जी माया आणि जे शीशमहल तयार केलेला आहे त्याचं एक अनभिषिक्त साम्राज्ञी व्हायचं आहे का, पुढची राबडी देवी व्हायचं आहे का, असा प्रश्न पडावा अशी त्यांची वाटचाल चालू आहे. आणि कदाचित म्हणूनच अचानक आतिशी मार्लेनांचं नाव ईडी समोर आलं आणि त्यांच्या ज्या मुख्यमंत्री होण्याच्या आकांक्षा दिसत होत्या त्याचा ताबडतोब गर्भपात करण्यात आला. आता काल परवा संजय सिंग यांना जामीन मिळाला आहे. ईडीने त्यांच्या जामिनाला विरोध केला नाही हे विशेष आहे. मात्र तो प्रेसिडेन्स पडू नये हे सुद्धा ईडीने नमूद केलंय. म्हणजे त्याचा फायदा मनीष सिसोदिया किंवा arvindkejriwal यांना भविष्यात घेता येणार नाही या निकालाचा, याची पण सोय केली आहे. पण आता हे संजय सिंग इलेक्शनच्या काळात बाहेर आले आहेत, ते कदाचित राजकीय दृष्ट्या आपसाठी मदत होऊ शकते, पण सुनीता केजरीवाल यांच्यासाठी ते अडथळा ठरतात की त्यांच्या कार्यात मदत करतात हे पुढे कळेल. म्हणजे आपमध्ये आत्ताच असं दिसतंय की आतिशी मार्लेना आणि बाकीच्या सगळ्या लोकांचा एक ग्रुप आहे आणि सुनीता केजरीवाल यांची एक वेगळीच वाट चालू आहे. तर हे नवं रामायण आहे, हे भारतातलं नाही, इंडियातलं रामायण आहे, जिथे बायको नवऱ्याची पापं केवळ झाकत नाही तर त्याचा आपल्यासाठी वापरही करून घेते. आणि म्हणून तो शो ऑफ करण्यासाठी यांना रामायण महाभारताचा ग्रंथ तुरुंगात हवा आहे. पण केजरीवाल जोडप्यांनी दोघांनीही हे लक्षात ठेवलं पाहिजे की या नव्या रामायणात वनवासात कोणाला पाठवायचं याचा निर्णय मंथरा किंवा कैकेयी घेत नाही, तर ती जनता घेते. असो, आत्ता इथेच थांबते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या व्हिडिओंचं कौतुक करताय पण व्हिडिओ बघत नाही आहे असं मला वाटतं, तर कृपया व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद.